नमस्कार, मी सुनीता. आज मी बनवणार आहे चीक व दुधाचे योग्य प्रमाण घेऊन गूळ वापरून वड्या पडतील असा घट्ट जाळीदार खरवस. खरवस बिघडण्याची बरीच कारणे असतात. जर तुम्हाला सुद्धा असा वड्या पडणारा लुसलुशीत जाळीदार खरवस बनवायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला माझ्या रेसिपी बघायला आवडत असतील तर सातारकर किचनला नक्की सबस्क्राईब करा, एक लाईक करायला विसरू नका.
सर्वप्रथम आपण खरवस बनवण्यासाठी चीक व दुधाचे प्रमाण पाहूया. तर इथे मी चार मापे दूध घेतले आहे, म्हणजेच पाच मापाचा एक लिटर असतो, तर चार मापे दूध घेतले आहे आणि म्हैशीला बाळ होऊन चारच दिवस झाले आहेत, त्यामुळे हे दूध कोवळे आहे आणि एक माप चीक घेतला आहे. जेवढा तुम्ही चीक जास्त वापराल तेवढा तुमचा खरवस घट्ट होतो आणि चवीला छान लागतो व त्याच्या वड्या छान घट्ट पडतात. जर चीक कमी वापरला तर खरवस पातळ होतो आणि खरवस खायला चांगला लागत नाही. तर बघा, हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तर आता हा चीक आपण या दुधामध्ये घालून घ्यायचा आहे. तर आपले चीक आणि दूध मिळून एक लिटर झाले आहे. आता याच्यासाठी गूळ किती घ्यायचा आहे, तर इथे मी एक पावशेर गूळ घेतला आहे, म्हणजेच अडीचशे ग्राम गूळ घेतला आहे. गूळ बारीक चिरून घ्यायचा आहे, म्हणजे गूळ पटकन विरघळला जातो. आता हा गूळ या चीक दुधामध्ये घालून घ्यायचा आहे. मी सांगितलेल्या मापाने तुम्ही खरवस बनवून बघा, अतिशय सुंदर खरवस बनतो. हे गुळाचे प्रमाण अगदी व्यवस्थित आहे. तुम्हाला वाटेल की गूळ जास्त झाला आहे, पण गूळ जास्त झाला नाही. हल्लीचे गूळ गोडाला कमी असतात, म्हणून मी एवढा गूळ घेतला आहे. आता हा गूळ आपल्याला असा हातानेच विरघळवून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही दुधामध्ये गूळ घालून ठेवा, म्हणजे तो पटकन विरघळला जाईल. वेळ नसेल तर असा हाताने विरघळवून घ्या. तर इथे गूळ विरघळवून झाला आहे. आता असे एक दुसरे कोरडे पातेले घ्यायचे आहे. पातेल्याला पाणी लागलेले नसावे आणि गाळण घ्यायचे आहे आणि गाळणीने हा चीक व दूध गाळून घ्यायचा आहे, कारण गुळामध्ये खडे कचरा असतो. असं गाळणीने गाळून घेतलं की खडे व कचरा गाळणीमध्ये राहतो.
हो, आणि मी तुम्हाला सांगायचं विसरले की हा चीक व दूध म्हैशीचा आहे. म्हैशीच्या दुधाचा खरवस छान लागतो. आता एक छोटा चमचा जायफळ व वेलची पावडर घालायची आहे. जायफळ वेलची पावडर घातल्यामुळे आपला खरवस खाताना खूप छान लागतो आणि थोडंसं याला ढवळून घ्यायचं आहे. त्यानंतर आता असे एक मोठे पातेले घ्यायचे आहे आणि त्याच्यामध्ये एक ते दीड लिटर पाणी घेऊन हे पाणी आपल्याला गरम करून घ्यायचे आहे. त्यानंतर आता हे पाणी चांगले कडकडीत गरम झाले की असे एखादे स्टँड ठेवायचे आहे आणि याच्यावर हे पातेले ठेवून द्यायचे आहे व एक अशी प्लेट झाकण ठेवायचे आहे, म्हणजे वाफेचे जे पाणी होते ते आपल्या खरवसावर पडणार नाही. आणि आता पुन्हा वरून हे असे मोठे झाकण ठेवायचे आहे आणि फुल गॅसवर हा खरवस आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. हा खरवस शिजायला पंधरा ते वीस मिनिटे लागतात किंवा तुम्ही मधून अधून चेक करून सुद्धा घेऊ शकता. तर बघा, पंधरा ते वीस मिनिटे झालेली आहेत. आपण झाकण काढून पाहणार आहोत. तर बघा, अशी प्लेट झाकण ठेवल्यामुळे वाफेचे पाणी या प्लेटवर साठले आहे. तर बघा, तुम्ही इथे पाहू शकता आपला खरवस छान शिजला आहे. असं बोट लावून बघायचं आहे, बोटाला खरवस चिकटत नाही, म्हणजेच आपला खरवस छान शिजला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे पातेले बाहेर काढायचे आहे. आणि हे पातेले झाकण न ठेवता थंड करून घ्यायचे आहे. आणि हा खरवस पूर्ण थंड झाल्यानंतर तुम्ही हा खरवस सेट होण्याकरता फ्रीजमध्ये ठेवून दिला तरी चालेल आणि फ्रीजच्या बाहेर ठेवला तरी चालेल, पण हा खरवस कमीत कमी पाच ते सहा तास झाकण न ठेवता असाच ठेवून द्या, म्हणजे हा छान थंड होतो आणि खरवस छान लागतो. व तुम्ही हा खरवस कुकरमध्ये शिजवून घेतला तरी चालेल. सेम प्रोसेस करून घ्यायची आहे आणि एक शिट्टी कुकरची करायची आहे. तर बघा, हा खरवस पूर्ण थंड झाल्यानंतर मी याच्यावर झाकण ठेवून एक तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून दिला होता आणि आता फ्रीजमधून बाहेर काढत आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, अगदी छान घट्ट असा आपला खरवस तयार झाला आहे. तर मी तुम्हाला हा खरवस कापूनही दाखवते.
तर तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे असं व्यवस्थित प्रमाण घेऊन जर खरवस बनवला तर खरवस अतिशय सुंदर बनतो आणि जेव्हा तुम्हाला खायचा असेल तेव्हा तुम्ही हा खरवस असा कट करून खायला घ्या. जर तुम्ही खायला घ्यायच्या अगोदर हा खरवस कट करून ठेवला तर खरवसाचे पाणी होते आणि खरवस मऊ पडतो. म्हणून ज्यावेळेस खायचा आहे त्यावेळेसच असा कट करून खायला घ्या आणि उरलेला खरवस फ्रीजमध्ये ठेवून द्या. तर बघा, अतिशय सुंदर असा आपला हा खरवस तयार झाला आहे. किती सुंदर तयार झाला आहे. आता हे पातेले थोडेसे खोलगट असल्यामुळे व्यवस्थित बाहेर काढता आला नाही, त्यामुळे खालून असा दिसत आहे. पण बघा, मऊ लुसलुशीत अतिशय सुंदर हा खरवस तयार झाला आहे. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर शेअर करा. याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. एक लाईक करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.